सातपुडा पर्वतरांगेमध्ये असलेल्या धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील पिरपाणी या आदिवासी पाड्यात आजही जिल्हा परिषद शाळा एका कुळाच्या झोपडीत भरताना बघायला मिळत आहेत. देशाचं भवितव्य ज्या चिमुकल्यांच्या हातात असणार आहे त्या चिमुकल्यांना मात्र प्राथमिक ज्ञानाचे धडे गिरवण्यासाठी पक्की वर्गखोली नशिबी नाहीये. अणेर अभयारण्य क्षेत्रात पिरपाणी पाडा असल्यानं बांधकामासाठी परवानगी नसल्याचं सांगितलं जात आहे आणि याच बांधकामासाठी परवानगी नसल्यानं वर्षानुवर्षे मिळालेला निधी देखील परत गेलाय.
आम्ही दोन हजार अकरा पासून आम्ही जे प्रस्ताव पाठवले आहेत पंचायत समिती जिल्हा परिषदला, धुळ्याला, नाशिकपर्यंत, पण तिथून अजूनपर्यंत प्रस्ताव मन-, नामंजूरच होत आहे. आम्ही फंड सुद्धा आम्हाला अकाउंटला आला तो फंड रिटर्न जातो, दर वर्षाला आ-, येतो फंड तो रिटर्न जातो, पण बांधकाम होत नाही. आणि शाळा, अ, जागा अभयारण्य असं सांग-, सांगितलं जात आहे आम्हाला, ही फॉरेस्टला नाही जागा, हे अभयारण्य क्षेत्रामध्ये आहे.
जी जिल्हा परिषद शाळा इथली आहे पिरवाणीची, ती कच्च्या अशा स्वरूपात चालू आहे, पक्का अजून बांधकाम झालेलं नाही. तर मला आमच्या सगळ्यांचं एक विनंती आहे की आमची शाळा जी आहे पक्की बांधायला पाहिजे, कारण जे लहान लहान चिमुकले मुले आहेत त्यांचे शिक्षणाच्या भविष्याचा एक ही समस्या आहे. कारण आपण डिजिटलायझ केली तर सुद्धा इथे व्यवस्थित शिक्षण भेटत नाही आणि जे लेकरं आहे ते शिक्षणापासून वंचित होतात.